जय शहाला भारतरत्न दिला पाहिजे. इतकं महान राष्ट्रभक्तीचं कार्य करतात. जय शहाला सावरकरांना आपण नाही दिलं, पण आता जय शहाला तरी द्या. आणि भारतीय क्रिकेट संघ शाब्दिक चकमकीत अडकून पडलेला. सेकंड केलं नाही, सेकंड केलं नाही, हे अंधभक्तांच्या गोष्टी आम्ही ऐकतोय. सेकंड केलं नाही. जय शहाना नैतिक अधिकार आहे का या देशाचा नागरिक म्हणून घेण्याचा? इतरांनी मरायचं आणि गुजरातवाल्यांनी पैसे कमवायचे, असा काय पॅटर्न आहे का? कारण त्यांचा जो दांडा आहे तो भाजपचा आहे आणि त्यांचा जो झेंडा आहे तो गुजरातचा. एरवी ते 8 वाजता बोलतात प्रधानमंत्री, एरवी 8 वाजता त्यांचं 8 ही धक्का देण्याची वेळ आहे देशाला. मग काल 5 वाजता का बोलले? काल ते 5 वाजता यासाठी बोलले की देशानं भारत पाकिस्तान क्रिकेट सामना पाहावा, बरं का. ती व्यवस्था म्हणजे किती हे महान राष्ट्रभक्त आहेत. 8 वाजता क्रिकेट सामना अंधभक्तांना पाहता यावा, भाजपा समर्थकांना पाहता यावा भारत पाक क्रिकेट सामना, म्हणून काल प्रधानमंत्र्यांनी 5 वाजता GSTची घोषणा केली. काय घोषणा केली? काही त्यांनी सवलती दिल्या, त्याच्यामुळे जे सण आणि उत्सव आहेत त्याच्यामध्ये स्वस्ताई वगैरे येणार वगैरे. हा खोटारडेपणा आहे. साधारण 2 लाख कोटीची ही सवलत मोदींनी दिली आहे. साधारण 2 लाख कोटी. 140 भारतीय नागरिकांना त्याच्यामुळे वर्षाला 1213 रुपयेची स्वस्ताई होणार आहे, म्हणजे त्यांना फायदा होणार आहे. किती? आणि महिन्याला 110 ते 120 रुपये, महिन्याला फक्त 110 ते 120 रुपये इतकाच लाभ या क्षणी मिळतो आहे या सगळ्या व्यवहारात. आम्ही बघितलं, आम्हालाही अर्थशास्त्र कळतं. हे सगळं करण्यापेक्षा नरेंद्र मोदींनी आमचे 15-15 लाख रुपये आम्हाला दिले असते तर ते अधिक सोयीचं ठरलं असतं. हे मूर्ख बनवण्याचे धंदे आहेत. 5 वाजता GSTच्या सवलतीची घोषणा केली, 8 वाजता क्रिकेट मॅच त्यांना पाहायची होती सगळ्यांना, मोदींसह स्वतः. काल स्वतः जय शहा मुंबईत होते अशी माझी माहिती आहे. BCCIची निवडणूक होती, त्या संदर्भातल्या प्रक्रिया त्यांना मुंबईत येऊन पूर्ण करायच्या होत्या, असं मला त्यातलं काय फार इंटरेस्ट नाही. पण काल भारत पाक सामना जो खेळला गेला त्यातले एक चित्र जे प्रसिद्ध झालेलं आहे, शहजादा फरहान नावाचा कोणीतरी क्रिकेटपटू आहे, साहेबजादा, म्हणजे आमचे साहेबजादे आणि अमित शहाचे शहजादे एकच आहेत ते. हां, तर या साहेबजादा ना काय, साहेबजादा फरहाननं त्याचं अर्धशतक झाल्यावर क्रिकेटच्या मैदानावर AK-47 हातामध्ये घेतल्यासारखी बॅट घेऊन धाड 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 गोळ्या मारतायत, अशी जी ॲक्शन केली ती कोणासाठी, का?
साहेबजादा फरहान.
त्याने दाखवलं की अशाच प्रकारे AK-47चा वापर करून पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगावमध्ये तुमच्या 26 निरपराध लोकांना ठार केलं, हे त्याने प्रतिकात्मकरित्या दाखवलं. आणि जय शहासह संपूर्ण भारतीय संघ ते थंडपणे पाहत होता. पहिल्या सामन्यात भारतीय संघाचा कर्णधार, काय त्याचं नाव, सूर्यकुमार यादव यानं म्हणे भारतीय पाकिस्तानच्या क्रिकेटच्या कॅप्टनशी शेकहँड केलं नाही, त्याचं काय कौतुक मोठं.
सूर्यकुमार यादव.
मग काल ही कृती केल्यावर सूर्यकुमार यादवनं तो जो कोणी साहबजादा फरहान आहे ना, त्याच्या कंबरड्यात तिथेच लात घालायला पाहिजे. कळलं? हे सगळं या देशाला भोगावं लागतंय ते अमित शहा आणि जय शहा यांच्यामुळे. मी तर आज म्हटलं, इतकं महान राष्ट्रकार्य हे लोक करतायत, जय शहाला भारतरत्न दिला पाहिजे. इतकं महान राष्ट्रभक्तीचं कार्य करतात, जय शहाला सावरकरांना आपण नाही दिलं, पण आता जय शहाला तरी द्या. दे दो जय शाह को भारतरत्न, इतना बडा काम कर रहे हो. अहो खेळताय अहो पण खेळताय कशाला तुम्ही?
मैदानावर भारत पाकिस्तान हे जे दिसतंय तोच मुद्दा आहे की यापुढे.
भारत आणि पाकिस्तान आमच्या भारतीय नागरिकांच्या रक्ताचे सडे पडतायत. 26 निरपराध लोकांची हत्या झाली, त्यांच्या पत्नीच्या कपाळावरचं सिंदूर पुसलं गेलं, तुम्ही ऑपरेशन सिंदूर केलं, बरोबर ना? तुम्ही राष्ट्रभक्तीची मोठी मोठी भाषणं केलीत, मतं मागताय, मग पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याचं प्रयोजन काय? कोणासाठी खेळताय? कोणाचं गॅम्बलिंग चाललंय? कोणाचा जुगार चाललाय? हे एकदा आम्हाला कळू द्या. काल क्रिकेटच्या मैदानावर पाकिस्तानी क्रिकेटपटूनं आम्हाला खिजवलं, आमच्या शहीदांचा अपमान केला, मृत नागरिकांचा अपमान केला AK-47ची कृती करून. आणि भारतीय क्रिकेट संघ शाब्दिक चकमकीत अडकून पडलेला. सेकंड केलं नाही, सेकंड केलं नाही, हे अंधभक्तांच्या गोष्टी आम्ही ऐकतोय. सेकंड केलं नाही, काय बाहेर पडायला पाहिजे होतं मैदानात.
जय शहाना नैतिक अधिकार आहे का या देशाचा नागरिक म्हणून घेण्याचा? जय शहा या व्यक्तीला का तुमच्या राष्ट्रभक्तीचा हा गुजरात पॅटर्न आहे? इतरांनी मरायचं आणि गुजरातवाल्यांनी पैसे कमवायचे, असा काय पॅटर्न आहे का? सांगा तुम्ही. हे जर इतर कोणाच्या राज्यात घडलं असतं तर भारतीय जनता पक्ष रस्त्यावर थयथयाट करत बाहेर आला असता. आता का करत नाही? साधा निषेधाचा एक सूर तरी निघाला का त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टीचा? पाकिस्तानचा निषेध करायलाही भारतीय जनता पक्षाचे लोक घाबरतायत. आता आशिष शेलारने सांगावं, जय शहा महान आहे की किती अतिमहान आहे, सांगावं ना त्यांनी आता. बघा, माझ्या मागणीचा प्रश्न नाही आहे, भारतीय संघानं त्यांच्याबरोबर खेळू नये ही साधी मागणी देशाच्या 140 कोटी भारतीयांची. ते बॅन करायचं की नाही हा आंतरराष्ट्रीय विषय असेल, तो जय शहाने ठरवलं तर ते करू शकतात. जय शहाने जर ठरवलं, ते आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे प्रमुख आहेत ना, ते जर त्यांचे वडील काश्मीरमधले 370 कलम हटवू शकतात तर जय शहा पाकिस्तानवरती बंदी आणू शकतात. एकच रक्त आहे ना, रक्त वेगळं नाही आहे ना, तेच राष्ट्रभक्तीचं रक्त आहे ना अमित शहाचं त्याच्या DNAमध्ये. नक्कीच मी आधी ते सांगितलेलं आहे. भारत पाकिस्तान सामन्यावर सगळ्यात मोठा सट्टा हा भारतात खेळला जातो. पहिल्या सामन्याला साधारण 1.5 लाख कोटीचा सट्टा खेळला आणि हा सट्टा मोठ्या प्रमाणात गुजरातमधून खेळला जातो. त्या सट्ट्यातले 25,000 कोटी रुपये, मी आकडा परत परत सांगतोय, सरळ पाकिस्तानात जातात. आणि कालच्या सुद्धा सामन्यावरती फार मोठा सट्टा खेळला गेला, तो मुंबईतून आणि गुजरात आणि राजस्थानमधून खेळला गेला. आणि कालसुद्धा साधारण 1.5 ते 2 लाख कोटीचा सट्टा खेळला गेला आणि त्यातला मोठी रक्कम ही पाकिस्तानला जाते आणि त्याच पैशातून आमच्या निरपराध लोकांवर, जवानांवरती गोळ्या चालवल्या जातात. बघा, ठाणे कोणाचं आहे? महाराष्ट्राची एक महत्त्वाचं शहर आहे. शिवसेनेची पहिली सत्ता, पहिला भगवा बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईच्या आधी ठाण्यावर फडकवला होता. त्याच्यामुळे ठाण्यात जे आमचं काम चालू आहे पक्षाचं, त्या संदर्भातलं आमचं जाणं येणं असतं. काल गेलो होतो, काल पाऊस होता, छान होतं ठाणं काल, प्रसन्न होतं ठाणं काल. मी तलावपाळीवर गेलो, मी उपवन परिसरामध्ये गेलो, बऱ्याच ठिकाणी मी काल गेलो. ठाणे हे फार सुंदर शहर आहे, ठाणे हे सांस्कृतिक शहर आहे आणि या सांस्कृतिक शहराची जी वाट सध्या मला लागताना दिसते, सिमेंटचं जंगल झालेलं आहे, पाहावं तिकडे रिपेरिंग सुरू आहे, रस्ते खदले, अजून काय पुलाची कामं अर्धवट पडलेली आहेत. हां, आणि ठाणे विकायला तर काढलेलंच आहे. मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त वेळ ठाण्यात घालवायला पाहिजे, नाहीतर ठाण्याचं बीड व्हायला वेळ लागणार नाही.
राज्यातला एक विषय
हां, नाहीतर ठाण्याचं बीड व्हायला वेळ लागणार नाही. ज्या प्रकारची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे मतदारांवर, जनतेवर, राजकीय कार्यकर्त्यांवर, ती गंभीर गोष्ट आहे. अर्थात ठाणेकर ह्यांना जुमानत नाही ती गोष्ट सोडून द्या, पण तुम्हाला मी सांगतो की मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त वेळ ठाण्यात घालवायला पाहिजे. मुंबईजवळच ठाणे, आणि ठाण्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या पाहिजेत की चुकीचे आदेश पाळायचे नाही. मग त्यांनी स्वतःपासूनच त्यांनी स्वतःलाच तंबी द्यायला पाहिजे ना. अकार्यक्षम मंत्र्यांची कान उघडणी केली असेल, मंत्री म्हणून स्वतःही मंत्री आहेत, ते मुख्यमंत्री नाही आहेत, ते स्वतःही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचे एक मंत्री आहेत. आणि घटनेमध्ये राज्यात आणि देशात उपमुख्यमंत्री पदाला कोणताही घटनात्मक दर्जा नाही. मग उपपंतप्रधान असतील किंवा उपमुख्यमंत्री, त्याला घटनात्मक दर्जा नाही. हे असेच मध्ये लटकत असतात. त्याच्यामुळे ते एक मंत्रीच आहेत, एकनाथ शिंदे मंत्रीच आहेत. बघा, दसरा मेळावा ही शिवसेनेच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकीय संस्कृतीमधला एक महत्त्वाचा एक भाग अनेक वर्ष बनलेला आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून ते आता उद्धव ठाकरे साहेबांपर्यंत दसरा मेळाव्याची तयारी सुरू झाली आधीच. थोडं पावसाची आम्हाला चिंता वाटते, पण पाऊस असो किंवा काही असो, मेळावा होणार आणि महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येनं शिवसैनिक आणि शिवप्रेमी जनता येईल. हा दसरा मेळावा यासाठी विशेष यासाठी आहे की दसरा मेळाव्यानंतर लगेच काही काळामध्ये मुंबईसह 27 महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणूक आहेत. विशेषतः मुंबई सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. अशा पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राशी, शिवसैनिकांशी काय संवाद साधतात याची सगळ्यांना उत्सुकता आहे आणि ते तशीच राहू द्या. बघा, हिंदू पंचांगानुसार एक दसरा आणि एक दसरा मेळावा आहे. हिंदू पंचांगातसुद्धा एकच दसरा मेळावा आहे. तुम्ही हिंदू पंचांग पाहू शकता आणि तो शिवतीर्थावरचा दसरा मेळावा आहे. आता बाकी कोणी काय काठ्या आपल्या फडकवत असतील, कारण त्यांचा जो दांडा आहे तो भाजपचा आहे आणि त्यांचा जो झेंडा आहे तो गुजरातचा आहे. त्याच्यावर इथे त्या दसरा मेळाव्याला काय महत्त्व नाही.